हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Vloger Pari. तर इकडे ना ही बघा बॉटल, मी ना बाहेर जायचं होतं म्हणून लवकर गार व्हायसाठी बॉटल पाण्यानं भरली, फ्रीजरमध्ये ठेवली आणि लक्षात नाही संध्याकाळी आल्यानंतर पण दुसऱ्या दिवशी सकाळी बघितले तर त्याचा बर्फ होऊन असा तडा गेला आहे, पूर्ण बॉटल खराब झाली. मग कसं पाणी भरपूर पूर्ण भरलं होतं ना, त्यामुळे बर्फ झाल्यामुळे कसं त्याला जागाच नाही उरली आणि बर्फ त्यामुळे ते असं तडा गेला. थोडंसं असं मोठं होतं, बर्फ झाल्यानंतर ना जागा अजून लागते त्याला. तर ही बघा गावाकडून आणलेली पपई पिकले, आज कापायला पाहिजे. मस्त अशी छान बिना केमिकलची पिकलेली आहे. आज मला दोन वेळा रेग्युलरचे एकदा कपडे आणि एकदा बेडशीट वगैरे ते एकदा असं. आणि इकडे मी सॅक पण, ही जुनी सॅक आहे पिलूची, ती त्याला नको आहे, त्यानं नवीन काढलेली आहे वापरायला, त्यामुळे ही जुनी सॅक धुवून ठेवणार, नाही तर मग कोणाला तरी दुसऱ्यांच्या मुलांना देणार वापरायला, पण पहिल्यांदा धुवून ठेवते. आणि ह्या दोन ब्लॅक कलरचे आहेत ह्या मी अशाच म्हणजे एक दिवसासाठी जर कुठे गेले तर मी ह्या सॅकमधूनच कपडे घेते. तर ही मला कपडे बघा एवढी काढलेली आहेत, दोन वेळा तर मशीन होणार. आणि ही सॅक आहे ही मला हातावर गरम पाण्यामध्ये भिजत घालून मग धुवायला पाहिजे. तर अजून दाखवते मी ही रूम कशी पूर्ण घेतल्या.
पूर्ण माझे ना झाडून झालेले. मी सकाळी आंघोळीच्या अगोदर सगळं हे बघा वरचं सगळे डबे वगैरे व्यवस्थित लावलेले आहेत. तिकडली सगळी पोती होती की नाही अशी कपड्यांची भरून अशी कोपऱ्यात अशी ठेवलेली, ती सगळी मी काढलेली आहेत आणि बाहेर शेडमध्ये नेऊन ठेवलेली आहेत. ती दुपारी माझं सगळं आवरल्यानंतर मी त्यातली थोडी थोडी जी लागणारी ठेवणार, बाकीची सगळी पोत्यामध्ये बांधणार आहे आणि मावशीकडे देणार आहे, ती कुणाला तरी देऊन टाकणार आहे. तर आणि त्यानंतर हे बघा मी तुम्हाला रूम दाखवते. पिंपामध्ये जे जास्तीचं कडधान्य असतं ना ते पिंपामध्ये ठेवलेलं आहे. ह्या बॅगेमध्ये मी मी आता ड्रायक्लीनच्या साड्या सगळ्या भरून ठेवलेल्या आहेत, त्या द्यायचे. त्यानंतर इकडे सगळं मी हे पिलूचं ना पुस्तकं वगैरे वह्या सगळ्यात कप्पा रिकामा केलेला आहे आणि ते आता व्यवस्थित बघून ठेवून देणार आहे. बघा किती कंपास, किती साहित्य, जे पडेल ते पडेल तिथंच, परत नवीन आणायचं, ते परत काय शोधून वापरायचे नाही. मी असं किती वेळा ठेवते माहिती आहे सगळ्या कंपासमध्ये, तरी आणि त्याचं एकट्याचंच इतकं साहित्य आहे बघा. मी आता रिकामं केलेलं आहे. इकडे आता मला पडदे वगैरे पण धुवायला काढायचे आहेत, पण आज नाही, अजून पाणी आलेलं नाही आहे, त्यामुळे उद्या किंवा परवा काढेन. तर आज आंघोळीच्या अगोदर हे आवरून घेतलेलं आहे, त्यानंतर इथे दाखवते. काढून ठेवलेले गोधडीसाठी दोन गोद गोधडी होतील, पाच पाच साड्यांचे ते काढून ठेवलेले आहेत, ते द्यायचे आहेत. चहा झाला का बघूया. चला मस्तपैकी आपला चहा झालेला आहे, तर या चहा घ्यायला सगळ्यांनी.
तर ह्या बघा, ह्याला ना तुरीच्या शेंगा म्हणतात, तूर म्हणतात. जे तुरीची डाळ बनवतात ना, तर ह्या शेंगाच्या आतलं जे असतं ना, तर ह्या भरल्या की त्या काढतात वाळल्या की, आणि मग त्याचं असं गिरणीला दोन असं हे करून भरड म्हणतात ना, मोठे अर्धे भाग असं करून आणतात आणि ही तुरीची डाळ म्हणतात. ह्या शेंगा पूर्ण अशा भरल्यानंतर वाळतात आणि त्यानंतर ह्या काढायच्या असते तूर. तर पण ह्या तर ह्या आता ओले आहेत, ओली तूर म्हणायची याला. ह्याची आमटी पण मस्त लागते, पण आज मी आमटी नाही बनवणार. तर या अशा शेंगा कुकरमध्ये टाकायच्या, थोडंसं पाणी टाकायचं, मीठ घालायचं आणि उकडून घ्यायच्या. म्हणजे आपण भुईमुगाच्या शेंगा कशा उकडून घेतो तर तशाच ह्या उकडून घ्यायच्या, मस्त लागतात. तर हे आता मी कुकरमध्ये घातलेलं आहे, ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता मीठ टाकायचं.
आपलं किचन धुवून साफ करून सगळं झालेलं आहे. हे डबे वगैरे तिथल्या तिथे घासून थोडेफार ठेवलेले आहेत आणि सगळी भांडी मी बाहेर नेऊन ठेवलेली आहेत आणि पाणी संपलेलं आहे, त्यामुळे भांडी मला सगळी उद्या घासायला पाहिजेत. हे बघा ट्रॉलीज वगैरे सगळं धुवून काढायला लागतं.
कारण दोन महिन्यानं जर झाडायला नाही काढलं ना तर झुरळ वगैरे होतात. त्यामुळे कसं दोन महिन्यानं एकदा का असेना मला हे सगळं धुवून वगैरे घ्यायला लागते. आणि माझा देवारा कनी मार्बलचा आहे आणि त्याच्यावर कनी असं हळदी कुंकवाचे डाग ओढलेले आहेत, तर ते कसे घालवायचे जर कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा हां, कारण ते धुतलं तरी तसंच दिसतं. तर आपली सकाळ सकाळी कनी ही रूम एक झाडून झालेली आहे पूर्ण, कारण पाणी आलेलं नाही आहे त्यामुळे भांडी काय आवरता येत नाहीत. चला तर आपलं सगळं झाडून झालेलं आहे वरून पण जिन्याच्या वरून, आणि पाणी पण आलेलं आहे. आता थोडंसं पहिला सगळी धूळ पडलेली आहे, माझं आवरते आणि मग आपली भांडी घासायला घेते. चला तुम्हाला दाखवते काय काय झालं. तर हे बघा पूर्ण असं जिन्याच्या हे वरून सगळं झाडून वगैरे झालेलं आहे आपलं. आता फक्त भांडी घासायची आज आणि उद्या फरशा धुवून काढेन सगळं, कारण पाणी एवढं सगळं पुरणार नाही भांड्यांना वगैरे. जर जास्त आलं तर इथे कचरा ह्या पोत्यामध्ये भरून ठेवलेला हा टाकायचा आहे. बाकी सगळं रिकामं करून ना सगळं झाडून घेतलेलं आहे. त्यानंतर तिकडे आपला पुढं टेरेस आहे, पाण्यानं दरवाजा कसा झाला आहे बघा, पूर्ण असं सगळं आपलं झालेलं आहे. इथे थोडेसे कलरचे डबे वगैरे उरलेले आहेत, ते थोडंसं ठेवलेलं आहे सगळं लावून. आणि ह्यासोबतच आजचा व्लॉग पण कसा अवतार झालाय ना, ह्यासोबतच आजचा व्लॉग पण इथेच थांबवते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.